राजकारणामध्ये सत्य चांगुलपणा महत्त्वाचा असून तो आम्ही जपला आहे. आमच्यामध्ये मतभेद होतात, काही गोष्टी पटत नाही म्हणजे फारकत घेतली असं होत नाही. कुठं थांबायचं हे आम्हाला कळतं. संबंध जपणं आणि सांभाळणं हीच भूमिका आपण घेत आलो आहोत असं स्पष्ट करत पण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान तर रावसाहेब दानवे यांना केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्री करणं हेच आमचं ध्येय असल्याचं शिवसेनेचे उपनेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी सांगितलं आहे. महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या प्रचारार्थ गोलापांगरी इथं आयोजित सभेत ते बोलत होते. यावेळी केंद्रमंत्री रावसाहेब दानवे, भारतीय जनता पक्षाचे नेते भास्कर आबा दानवे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. यावेळी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या भाषणाच्या वेळी अजान सुरू होताच त्यांनी आपले भाषण थांबवले. भारत सरकार सत्तेत आल्यानंतर राज्यघटना बदलली जाईल अशी भीती विरोधकाकडून दाखवली जाते, मात्र संविधानाची पूजा करणारे नरेंद्र मोदी हे देशाचे पहिलेच पंतप्रधान असल्याची मंत्री दानवे यांनी सांगितलं.
कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींना, लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. तेरा तारखेला मतदान आहे. या दिवशी कमळ या निशाणीचं बटन दाबा, मला लोकसभेत पाठवा आणि या देशाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करा, हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो.
बाबांच्या मुलाने या ठिकाणी केला की आमचा बंधारे इथं दोन बंधारे झाले पाहिजे. दादा, इथला बंधारा आहे हा एम I D सीचा बंधारा. अण्णा, हे सर्व गेट बीट या ठिकाणी काढून टाकले. आर एस माझ्याकडे आले, बाबा माझ्याकडे आले, डी के मोरे माझ्याकडे आले, गावातली सर्व मंडळी माझ्याकडे आली. डॉक्टर तुम्ही त्यामध्ये होतात. ही सर्व मंडळी माझ्याकडे आली की आमचा बंधारा आता खोलून घेऊन चालली एम I D C. मी तातडीनं सुभाष देसाई त्यावेळेस मंत्री होते उद्योग खात्याचे, त्यांच्याशी सोबत बसलो आणि त्यांच्याशी मिटिंग केली की हे बंधाऱ्याचे दारं तुम्ही या ठिकाणी खोलून घेऊन जाऊ नका. पण ते म्हणले ही आमची संपत्ती आहे, हे उद्योग खात्याची संपत्ती आहे, आता हे बंधाऱ्याचं काम आम्हाला नाही, आम्हाला हे घेऊन जावं लागेल. बाबा मोरे व्यासपीठावर बसले, विचारा बाबांना की मी ते गेट त्यांना खोलून नेऊन दिले नाही, उलट त्यांच्याकडून वीस लाख रुपये अतिरिक्त या बंधाऱ्यासाठी या ठिकाणी घेतले. या भागातल्या कामामध्ये कधीच आम्ही निश्चितपणे कधी कचराही केली नाही, कधी मागं बघितलं नाही. हल्लीच्या कामामध्ये तुम्ही बघा, गोला पांगरेचे दुधना काळेगाव रस्ता हा रस्त्यावरती स्टे होता, तो आम्ही ताबडतोब उठवला. आता बांदरगे पाटील, तुमच्यावर आमचं विशेष प्रेम आहे.
झाला का नाही काळेगावचा रस्ता तुमचा, गोलाबांगरचा काळेगाव रस्ता? आता आम्ही तो रस्ता केला. गोलाबांगर तर रेवगावमध्ये शेतात जाणारा रस्ता आपण, डांबरी रस्ता आपण तो केला. दुधा नदीचा आपण एम I D सीचा बंधारा तोही आपण त्यामध्ये वीस लाख रुपये.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.